कामगार कायदे रद्द करण्याविरोधात कामगार संघटना संयुक्त कृती समितीचा इचलकरंजीत प्रांत कार्यालयावर मोर्चा. केंद्र सरकारच्या कामगार विरोधी धोरणांप्रती तीव्र नाराजी व्यक्त करत कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने प्रांत कार्यालयावर जोरदार मोर्चा काढण्यात आला. देशभरातील 10 प्रमुख कामगार संघटनांनी पुकारलेल्या देशव्यापी संपाचा भाग म्हणून हा मोर्चा काढण्यात आला. जनसुरक्षा विधेयक रद्द करा, 29 कामगार कायदे पुन्हा बहाल करा यासह विविध मागण्यांसाठी आयोजित या आंदोलनात इचलकरंजीतील कामगारांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. मोर्चानंतर शिष्टमंडळाने शिरस्तेदार संजय काटकर यांना मागण्यांचे निवेदन सादर केले. शिष्टमंडळाच्या म्हणण्यानुसार केंद्र सरकारने रद्द केलेले 29 कामगार कायदे हे कामगारांच्या हक्कांवर घाला घालणारे आहेत. यामुळे भविष्यात कंत्राटीकरण वाढून कुणालाही कायम नोकरी मिळणार नाही. किमान वेतन, भविष्य निर्वाह निधी, बोनस, विमा संरक्षण या बाबींपासून कामगार वंचित राहतील. राज्य सरकारनेही केंद्राच्या या धोरणांना संमती दिल्याची टीका यावेळी करण्यात आली. बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ बरखास्त होण्याची शक्यता, महिलांना रात्रपाळीचे बंधन, मालकांना मनमानीने कारखाने बंद करण्याचे स्वातंत्र्य यामुळे कामगारांवर अन्याय होणार असल्याचे आंदोलनकर्त्यांचे म्हणणे आहे. या आंदोलनात शामराव कुलकर्णी, भरमा कांबळे, सदा मालाबादे, भाऊसो कसबे, सुनील बारवाडे, आनंदा गुरव, हणमंत लोहार यांच्यासह अनेक कामगार सहभागी झाले होते. कामगार हक्कांचे रक्षण आणि न्याय्य कायदे पुन्हा लागू करण्यासाठी लढा देण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.